गेल्या वर्षी चिकलठाणा परिसरात कचरा वेचताना झालेल्या स्फोटात नंदाबाई भालेराव यांचा जागीच मृत्यू झाला होता. वर्ष उलटूनही कोणत्याही प्रकारची शासकीय मदत न मिळाल्यानं भालेराव कुटुंबीय मदतीच्या प्रतीक्षेत आहे.
सोळा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी दुपारच्या वेळी एम I D C Chikalthana परिसरात कचरा वेचताना झालेल्या स्फोटात नंदाबाई कडुबा भालेराव यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रसंगानंतर भालेराव कुटुंबावर मोठा आघात झाला. घटना घडल्यापासून आजपर्यंत एक रुपया देखील शासकीय मदत मिळालेली नाही. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून एक लाखाच्या निधीसाठी प्रस्ताव मुख्यमंत्री कार्यालयात सादर केलेला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्येच हा प्रस्ताव निधी व लेखा सहसंचालक, मुख्यमंत्र्यांचे सचिवालय, मंत्रालय आणि मुंबई या ठिकाणी पोहोचला आहे. प्रस्ताव मंजूर होण्यास आणि लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचण्यास आठ महिन्याचा कालावधी लागावा हे दुर्दैवच म्हणावं लागेल. शुक्रवारी नंदाबाई भालेराव यांचा मृत्यू होऊन एक वर्ष पूर्ण झालं असून देखील कुठलीही शासकीय मदत न मिळाल्याने या कुटुंबाला शासकीय मदतीची प्रतीक्षा आहे.
आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंधरा, आजपासून एक वर्षापूर्वीच सोळा ऑक्टोबर दोन हजार चौदा या दिवशी M I D C Chikalthana शिवारामध्ये कचरा वेचताना एका महिलेचा मृत्यू झालेला. त्या कचऱ्याच्या स्फोटामध्ये श्रीमती नंदाबाई कडुबा भालेराव यांचा जागीच मृत्यू झालेला. या घटनेला आज बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे, तरी शासनाकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं त्या कुटुंबियास एक रुपयाची देखील आर्थिक मदत झालेली नाही आहे किंवा सक्षम अशा अधिकाऱ्याची किंवा कुठल्याही शासनाच्या अधिकाऱ्याची त्या कुटुंबियांना साधी एक भेट देखील नाही. आणि ज्यावेळेस त्या कुटुंबीय त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, विभागीय आयुक्त आयुक्तालयामध्ये जातात, त्यावेळेस त्यांना हे सांगण्यात येतं की अजून तुमच्या प्रस्तावावर काही निर्णय नाही, तुम्हाला मुंबईला जावं लागेल. कुटुंबावर उपासमारीची, बेरोजगारीची पाळी आलेली आहे. त्यांचा मुलगा आहे वीस एकवीस वर्षाचा, तो देखील आता मातीकाम करू लागत आहे. त्यांच्या मयत नंदाबाई कडुबा भालेराव यांच्या पतींना कुठलंही काम होत नाही. अशा परिस्थितीने या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आणि विशेष बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाकडनं एक वर्ष उलटूनही हे कुटुंब मदतीपासून वंचित आहे.
दोन हजार चौदामध्ये ऑक्टोबर माझ्या पत्नीचा मृत्यू झालेला आहे स्फोटमध्ये. आतापर्यंत आमची कोणीही काळजी घेतलेली नाही. आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये प्रस्ताव दाखल केलेला आहे, पण कलेक्टर ऑफिसमध्ये गेलं म्हणजे ते म्हणते तुम्ही मुंबईला जा, आमच्यापाशी अजून काही आलेलं नाही असं आम्हाला सांगितलं. पाच सात चकरा मारल्यात. आमची परिस्थिती गंभीर आहे. माझी प पत्नीच फक्त कमत होती. माझी मी आजारी आहे, माझे गुडघे दुखते, म मला काही काम होत नाही. एक मुलगा आहे, मुलगी आहे. मुलगा शाळेत काम करत होता, आता शाळेमध्ये होता, आता माती काम करतो, कसं तरी आम्ही पोट भरतो.
आईवर संपूर्ण घर चालत होतो. माझ्या आईवर मा आमचा उदरनिर्वाह चालायचा पुरा. ॲक्च्युली म्हणजे माझी आई गेल्यानंतर सर्व संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर आली आणि मी त्या जबाबदारीमुळं आता मातीकाम करू लागलो. आणि माझी एकच इच्छा आहे की सरकारनं या याची घटनेची दखल घेऊन आमची जी आर्थिक मदत आहे ती आम्हाला तत्काळ मंजूर करावी.
Twenty-nine seconds.